Sunday morning, कढईमध्ये फ्लॉवर. आई म्हणाली फ्लॉवरची भाजी आणि पोळी करूया. पण माझा पोळी भाजी खाण्याचा मूड नव्हता, कारण की टिफिनला मी रोज तेच खातो. मग आई म्हणाली फ्लॉवरचं Manchurian करूया. मला वाटलं बनवायला अवघड असेल आणि कसं लागेल. दोघांनी मिळून फटाफट तयारी केली, त्यामुळे रेसिपी भारी आणि पटकन झाली. कशी केली चला पाहूया. पण त्यापूर्वी आमचं चॅनल नवीन आहे, please like, subscribe and share करा. अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर, अर्धी वाटी मैदा घेऊ, त्यात मीठ आणि ओवा टाकू. पाणी टाकून भज्यासारखं बॅटर बनवू. त्यामध्ये फ्लॉवरचे पीसेस टाकून फ्राय करून घेऊ.
फ्लॉवर 10 मिनिट गरम मिठाच्या पाण्यात ठेवली होती. पूर्णपणे निथळूनच मग यात टाकायची. छान क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायची. हे असेच खायला छान लागतात. मी तर तळतानाच अर्धे खाऊन टाकले. चमचाभर कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडं पाणी टाकून पातळ मिश्रण करून घ्यायचं. पॅनमध्ये लसूण फ्राय करून घ्यायचा. मग त्यामध्ये सिमला मिरची आणि कांदा टाकायचा. हाय फ्लेमवरच परतून घ्यायचं. मग त्यामध्ये बारीक कापलेली कांद्याची पात टाकायची. त्यामध्ये टोमॅटो सॉस, Manchurian सॉस आणि सोया सॉस टाकायचा. एकत्रित करून त्यामध्ये कॉर्नफ्लॉवरचं मिश्रण टाकायचं. यामुळे सॉस एकजीव होतो आणि थिक होतो. मग त्यात व्हिनेगर टाकायचं. एकत्रित करून लगेचच त्यात फ्राय फ्लॉवर टाकायचा. सॉसमध्ये छान कोट होईन असा परतून घ्यायचा. कांद्याच्या पातीने डेकोरेट करायचा. घरच्या घरी हॉटेलसारखं Manchurian बनवून रेडी आहे. वाटतंय की आपण हे घरी केलंय. दिसतंय किती छान आणि टेस्टला पण त्यापेक्षा खूप छान आहे.
घरी नक्की करून पहा. Thank you for watching this video.